या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
गुरुदेवनगरमध्ये एम I D C ते अनिता कोंडी होते त्यांनी आणि प्रभाग क्रमांक एकोणीस.
काय विकास वगैरे काय झालाय, कसं वाटतं?
काहीच झालेलं नाही.
समाधानकारक नाही?
नाही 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 काहीच केलं नाहीत त्यांनी.
कोरोनाचा काळ वेळेस काय भेटले केले?
काय बी नाही दिलेत बघा, काय नाही दिलेत त्यांनी. फक्त त्यांनी एवढंच म्हणतात, ए हे इथल्या लोकांच्या मतांची देखील आम्हाला गरज नाही आहे.
बर बर
असं म्हणते.
सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या, सर्वच जण प्रचारात व्यस्त आहे, पण सामान्यांच्या दैनंदिन प्रश्नांकडे ना जुन्या नगरसेवकांचं लक्ष आहे ना आता इच्छुक असलेल्या उमेदवारांचं लक्ष आहे. प्रभाग क्रमांक एकोणीस मधील अंतर्गत रस्त्यांची अवस्था केविलवाणी झाली आहे. जागोजागी घाण पाणी साचलंय, परिसरात सर्वत्र कचरा साचलाय, आजोरा पडलाय. या प्रभाग क्रमांक एकोणीस मधील माजी नगरसेवकांकडून रस्त्याचं काम अर्धवट झालंय, तर अनेक ठिकाणी रस्तेच झाले नसल्यानं लहान मुलांसह विडी कामगार महिलांना शाळेत आणि विडी कारखान्यात जाताना येताना खड्ड्यांचा सामना करावा लागतो. याशिवाय या ठिकाणी तीस फुटांच्या रस्त्यावर जागोजागी अतिक्रमण करण्यात आल्यानं नागरिकांना ये जा करण्यासाठी अडचणींना सामोरं जावं लागतंय. याबाबत पालिकेचे तत्कालीन आयुक्त शीतल उगले तेली यांना निवेदन दिल्यानंतर अतिक्रमण काढण्याचा आदेश निघाला, पण कारवाई झाली नाही. निवडणुकीत आमच्या व्यथा कोण सोडवणार, आम्ही त्यांनाच मतदान करू असा निर्धार नागरिकांनी व्यक्त केला.
आहेत आपल्यासोबत आणि तुम्ही पाहू शकता ह्या शाळेवरती एक छोट्याशा मुलीला शाळेतून न्यायचं एवढी कसरत करावी लागते. तर हे पाहू शकता, हा रोड तुम्ही पाहू शकता, या रोडमध्ये किती अपघात होणार आणि काय होणार हे देखील महत्त्वाचं आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आणि नमस्कार, काय तुमचं नाव आणि कुठला प्रभाग आहे हा?
माझं नाव गुरुनाथ सिद्धराम मड्डे आणि मी य- नीलमनगरचा आहे आणि इथं बत्तूल प्रशाला हे नीलमनगरमध्येच गवळस्तीमध्ये मोडतो. अं, रोज येणं जाणं पो- पोरांना- इथले नगरसेवक दत्तरगावकर असेल स अगोदर.
कोण आहेत नगरसेवक इथले? हो.
आत्ता सध्या आता निवडणूक चालू आहे, पण माझ्या परिस्थिती असं आहे की येणं पोरांना शाळेला सोडायला जायला लय हैराण होत आहे आणि खड्डे भरपूर आहेत.
हो.
गटरीचे पाणी पावसाळा तर आला तर शाळेचे सर येऊन इथं भर ते घालून गेले, तर आज आता सध्याला सध्या तेच प्रॉब्लेम चालू आहे. या नगरसेवक येऊन माझं तक्रार असं आहे की नगरसेवक येऊन इथं येऊन बघावं ही माझी इच्छा आहे. रोज येणं जाणं खड्ड्यात भरपूर खड्डा आहे, पाणी तर गटरीचे पाणी पूर्ण आडवे जाते.
ये- येणाऱ्या इलेक्शनमध्ये तुम्ही मतदान कोणाला करणार आहात? काम करणाऱ्यांना?
हां, जिथं आम्हाला डोळ्यासमोर दिसेल जे काम करता आहेत त्यांना आम्ही शंभर टक्के मतदान करणार.
వస్తలేదు నాయన, జర చెయ్యి ఉండి దండం పెడతా నేను భగవంతునికి ఎరకదు.
बघा, या नागरिकांचं वय किती आलेलं आहे, झालेलं आहे.
నడవనీకి
या वयोवृद्ध देखील एक त्यांना देखील पहा पाहायला मिळतो आपल्या आपल्या प्रभागाचा काय अवस्था झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता या प्रभागातील नागरिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
माझं नाव दुर्गादेवी कट्टेकोल आहे. माझे दोन्ही मुलं साने गुरुजी प्राथमिक शाळेत जातात शाळेला, पण इकडचा हे एवढाच एक रस्ता असा आहे की इथं रस्ता होत नाहीये. आम्ही तर राहू लागलो चाळीस वर्ष झालंय, पण तेव्हापासून मधले रस्ते झालेत, पण हे एक रस्ता
काय बोलायचं, आम्ही असले रस्ते इथं लहान लहान लेकरं आहेत, तिथं जाता येता येत नाही, सगळे माप द्यायला हेच रस्ता वापरते, तर सगळ्यांना शॉर्टकट आहे हे रस्ता.
नाव प्रॉन कृष्णा गुट्टल. शा शाळेला जायचा एकच रस्ता आहे, जाता येता जरा त्रास होत आहे, घसरून काही लोक पडतात, एवढंच अपेक्षा.
कोंडी होते त्यांनी आणि प्रभाग क्रमांक एकोणीस.
काय विकास वगैरे काय झालाय, कसं समाधानकारक नाही?
काहीच झालेलं नाही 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 काहीच केलं नाहीत त्यांनी.
कोरोनाचा काळ वेळेस काय भेटले केले?
काय बी नाही दिलेत बघा, काय नाही दिलेत त्यांनी. फक्त त्यांनी एवढंच म्हणतात, ए ये इथल्या लोकांच्या मतांची देखील आम्हाला गरज नाही आहे.
बर बर आता येणाऱ्या
असं म्हणतात. गुरुदेवनगरचं बी तुम्हाला गरज नाही असं म्हणतात.
आता आता निवडणुका आलेल्या आहेत, मग बरोबर आता सर्व नेते येतात तुमच्याकडे, मग काय बोलणार तुम्ही त्यांच्या?
हा. हा, येतातच की. आम्ही हेच मानणार आहे की तुम्ही काय विकास केला म्हणून म्हणता.
म्हणणार
आता दीड वर्ष झालं आमचं इथं अतिक्रमण झालेलं आहे. आम्ही आयुक्तांना न- अर्ज केलेला आहे, कॉर्पोरेशनला कळवलेलं आहे.
तरी देखील दखल घेतली
दीड वर्ष झालं तरीही दखल घेतलेली नाही. नगरसेवकांना सांगितलं तर ते तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे म्हणतात ते.
प्रश्न आहे असं म्हणते ते.
आमचा वैयक्तिक आहे, मग तीस फूट लेआउट मंजूर रोड आहे ते.
तुमचं वैयक्तिक आहे. तीस फूट लेआउट मंजूर रोड आहे ना?
हा, मग तुमच्या टाउन प्लॅनिंगला तुम्ही बघत नाही का जाऊन?
तुम्ही बघत नाही का?
हा.
तर विषय अतिक्रमणचा देखील आहे. या प्रभावामध्ये, या प्रभागामध्ये अनेक नगरसेवक, जे माजी असणारे नगरसेवक, सध्या उमेदवारी मिळाली का त्यांना?
हा, मिळालाय की, मिळालाय.
माजी नगरसेवकांना? मिळालाय.
हा, मिळाला.
पाहू शकता तुम्ही, माजी नगरसेवकांना उमेदवारी मिळाली आहे, तरी देखील प्रत्येकांचं मत मा मागायला हे लोक जात असतात. परंतु जेणेकरून हा विकास काम तुम्ही जर पाहू शकता, हा मागच्या वर्षीचा विकास काम आहे. त्या ठिकाणी अनेक अनेक ठिकाणी गटारीचा आहे.
आणि हे बी बघा, इकडे बी बघा. आणि हे अतिक्रमण बी दाखवा तुम्ही.
या याप्रमाणे काही अतिक्रमण देखील आहे. या अतिक्रमण देखील निघावं यासाठी आयुक्तांना देखील त्यांनी वेळोवेळी निवेदन देखील दिलेले आहेत नागरिक, पण नागरिकांची समस्या ही समस्याच राहत असते.
आयुक्त शीतल आयुक्त शीतल तेली होते, त्यांनी लेटर सुद्धा काढले होते अतिक्रमण काढा म्हणून, तरी सुद्धा यावर कुठलाही कारवाई झालेला नाही.
जेणेकरून या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अनेक नागरिकांचा आक्रोश आहे, कारण येणारा येणारा जो प्रभा जे येणारा जो प्रभावशाली नगरसेवक आहेत त्यांनाच आम्ही मतदान करू.
सगळ्यांचं संगनमत आहे.
तुम्ही मतदान तरी काय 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 करणार तुम्ही आता परत कोणाला मतदान करणार का नाही तुम्ही?
आता मतदान तर आम्ही करणारच आहे, पण नवीन कॅन्डिडेट आम्ही हे करणार आहे.
करणारच आहे. ओके. म्हणजे काहीतरी एक नवीन
आमचे जे कोण समस्या सोडवतील
समस्या हा नवीन पाहिजे, नवीन समस्या
पाहिजे तुम्हाला, समस्या सोडवणार ना?
हा, नवीन.
सोडवणाऱ्यांना आम्ही हे करणार.
ओके. जे तुम्ही पाहू शकता जन ज्यांनी नवीन आहेत त्यांना नेतृत्व देण्याची तयारी देखील इथले नागरिकांनी एक प्रश्न मांडताना आपल्या समोर व्यक्त केलेला आहे.
లేదు రోడ్డు ఇవన్నీ కావాలి కదా.
మాట్లాడు శారదా, మాట్లాడు.
ఇంకా మళ్ళీ వ్యవస్థ నీళ్ళు బి రావు, ఏం రావు మాకు. ఇంకా రాత్రి ఎప్పుడు బి ఇడుస్తాడు, పగటికి బి ఎప్పుడు బి ఇడుస్తాడు. ఇట్లా పొద్దుగాలు ఇడవాలి మంచిగా, రోడ్లు కావాలి. ఆడనైతే ఓన్కి రాదు ఇట్లా రస్తా ఎట్లా ఉన్నది, అవి అన్నీ కావాలి. ఇప్పుడు వస్తారు, ఇప్పుడు రా చేస్తాం చేస్తాం ఎయ్యిర్రు అంటారు.
వస్తారు ఇంకా.
వాళ్ళు అయిందా కలాస్, ఇక మొదటి అయిందంటే మాకు కలాస్.
పోతారు మళ్ళా ఇండ్లలో కూర్చుంటారు.
అయ్యే దగ్గర ఒక అటువాడు ఎవరు బి వస్తారు, అయిందంటే కలాసు చేస్తాం చేస్తాం, ఆడ నీళ్ళు లేవు అంటారు.
रोड आहे. आता आम्ही कामाला जातो, रोड आमचं का हे आता हे बायका जातात कामाला, इथे शिवाजी बिडी कारखाना आहे. मग ह्याच्याबद्दल तुम्ही विचार करताव का? इथे इथे बायका जातात, बिडी कामगार म्हणून कामाला जातात, ह्याच्याबद्दल तुम्ही काय विचार करताव का? हे आता चिखल होत आहे. तुम्ही तुम्ही सांगा हो, मी सांगून एकटं सांगून नाही आहे, तुम्ही सांगा, मी एकटं सांगून काय उपयोग नाही आहे.
सांगितले सगळे, पण इथं मुलांना जाता येताना खूप त्रास होतो.
मग तुम्ही शाळेला तुम्हाला त्रास होत आहे ते ते तुम्ही सांगू शकता का? हे सर्व तुम्ही सांगा लागतं.
सगळं घाणच आहे सगळं.
मेंबर येऊन तुम्हाला भेटते का?
शाळेचं आम्हाला बी एकच रस्ता इथं मापाला जायला कुठं बी रस्ताच नाही. रोड रोडवरती जायला पाहिजे आम्ही, नाही तर अर्धा तास लागतं आम्हाला रिवर्स फिरून जावं म्हणलं तर. एक रोड लाईन पाहिजे चांगलं ते.
सर्व हे करा.